नमस्कार मंडळी, laxmichyapaulanni या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अद्वैत हा पिऊनला सांगतो की कला मॅडमला केबिनमध्ये बोलवा व कला आतमध्ये आल्यावर दरवाजा बाहेरून लॉक करून घे. त्यानंतर आपण पाहतो की कला ही अद्वैतच्या केबिनमध्ये जाते व म्हणते की चांदेकर, माझ्याकडे काय काम आहे, आत्ताच तर आपलं बोलणं झालं आहे ना. त्यावेळेस अद्वैत कलाला बोलतो की कधी कधी काय होतं, आपण जे डिझाईन बनवतो तयार केलं तरी ऑन स्पॉट आपल्याला मदत लागते, मी तुला ती मदत करू शकतो. कला म्हणते की मला कोणत्याही मदतीची गरज नाही आहे, डिझाईन कसे करायचे, मला आता बोलू नका, डिस्टर्ब करू नका, असे म्हणून कला ही दरवाजा उघडायला जाते. तर दरवाजा मात्र बाहेरून लॉक केलेला असतो. तर कला ही आश्चर्यचकित होते. तर अद्वैतला मात्र मनातल्या मनात आनंद होत असतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत असतो. तर मंडळी, मालिकेच्या पुढील भागात अद्वैत आणि कला आता किती वेळ बंद राहणार आहे हे पाहणं रंजक असणार आहे. तर laxmichyapaulanni या मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.